शिंदी गावाजवळ रस्ता खचल्यानं वाहतूक तात्पुरत्या स्वरूपात बंद. या रस्त्यानं कुणीही प्रवास करू नये, दहिवडी पोलिसांचं आवाहन. दहिवडी कुळकजाई मार्गावरील शिंदी येथील रस्ता खचल्यामुळे वाहतुकीसाठी बंद करण्यात आला असून कुणीही धोकादायक पद्धतीनं प्रवास करू नये असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी केलेलं आहे. माण तालुक्यात कुळकजाई, कळसकरवाडी, श्रीपालवण, खोकडे, बोथे या परिसरामध्ये पावसाची संततधार सुरू असून यामुळे पाण्याचं प्रमाण वाढलं असून या पावसामुळे संपूर्ण डोंगरातून पाणी वाहत आहे. या पाण्यामुळे अनेक ठिकाणचे ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. त्याचबरोबर अनेक ठिकाणी रस्ते खचण्याचे प्रकार देखील होत आहेत. दहिवडी कुळकजाई मार्गावर असणाऱ्या शिंदी गावानजीक नवीन पुलाचं काम सुरू असून त्या पुलाच्या ठिकाणी असणाऱ्या पर्यायी रस्त्याच्या वरून पाणी वाहत आहे. या पाण्यामुळे येथील रस्ता आणि जमीन खचली असून येथून सध्या वाहतूक बंद करण्यात आली आहे. आज दुपारी दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या आदेशानं येथील वाहतूक पोलीस साबळे आणि गणेश खाडे या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन भेट दिली आणि रस्त्याची पाहणी केली तर तो रस्ता वाहतुकीसाठी योग्य नसल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे तो रस्ता तात्पुरत्या स्वरूपात वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. त्या ठिकाणी सूचना फलक लावण्यात आल्यानं कुळकजाई, कोकडे, बोथे परिसरात जाणाऱ्या प्रवाशांनी इतर मार्गाचा अवलंब करावा, अन्य मार्गानं प्रवास करू नये असं आवाहन पोलीस प्रशासनामार्फत करण्यात आलेलं आहे. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.